श्रीमंत, त्याचसाठी मी आपल्याकडे आलो होतो.
भले, अस्वलाच्या आधी दरवेशाची आरोळी. नारायणा, स्पष्ट सांगतो, पायीची वाहन पायीच ठेवावी.
त्याची सत्यता बघायची आहे. घेऊन या त्या बटकीला.
गजानना.
स्त्रीची विटंबना पाहून पेशवे डोळे मिटून घेतात, पाठ फिरवतात. हे आमचं भाग्य आहे. बोला दादासाहेब, उघड्या रस्त्यात स्त्रीची विटंबना व्हावी हे शोभतं का?
गल्लत होते शास्त्री बुवा. ही माणसानं माणसाची केलेली विटंबना नाही. खरेदीलेल्या बटकीला हवं तसं वागवण्याचा मालकांना पूर्ण अधिकार आहे.
चिंतो विठ्ठल, द्रौपदी वस्त्रहरणाच्या प्रसंगी एका स्त्रीची भर दरबारी विटंबना झाली आणि त्या पापास्तव महाभारत घडलं.
शास्त्री बुवा, तुम्ही म्हणता त्यावर जरूर विचार व्हायला हवा.
श्रीमंत, समाज विचारानं बदलत नसतो, तो बदलतो आचरणानं.
आचरण ते तुम्हीच पाळत नाही. रावसाहेब, तुम्हाला माहित नसेल, नुसता बटकीच्या बाजाराचा हा मामला नाही. रामशास्त्री धर्म सुद्धा बदलू पाहत आहे.
धर्म?
हो, हे आता विधवा पुनर्विवाहास मान्यता देऊ लागले. या परता भ्रष्टाचार नाही.
शास्त्री बुवा, आम्ही हे काय ऐकतोय?
ते सत्य आहे. धर्मसभेत एका स्त्रीनं आम्हाला विचारलं, पुरुषांनी हवे तेवढे विवाह करावे, रखेल्या ठेवावे, हे सर्व धर्ममान्य. मग स्त्रीच्याच हाळी पती जाताच केश वपन करून विद्रूप होऊन जगण्याचे काय आहे?
आपण काय सांगितलं?
<laughs> मी सांगितलं की पुरुषांनी धर्मशास्त्र लिहिल्यामुळेच हा दोष राहिला. स्त्रीने लिहिले असते तर हा दोष राहिला नसता.
शास्त्री बुवा, तुम्ही असं सांगितलं?
श्रीमंत, आपला धर्म विशाल आहे, पण आपण जेवढा सोयीस्कर तेवढाच उचलला. पतिनिधन झाल्यानंतर कोवळ्या अशराफ मुलीनं केश वपन करून उभं आयुष्य कंठावं हा धर्म नव्हे. पुनर्विवाहास शास्त्राधार आहे.
हा पेशव्यांच्या राजसभेचा उपमर्द आहे.
यापेक्षा राजसभेची विटंबना ती कोणती? धिक्कार असो उघड्या डोळ्यांनी पाहणाऱ्या या राज्यकर्त्यांचा.
हा आमचा अपमान आहे. रामशास्त्री निस्पृह असतील, न्यायाधीश असतील, म्हणून त्यांनी न्यायसीमा उल्लंघन बरं नव्हे.
हा हो, पण तो अधिकार आमचा नव्हे, पेशव्यांनाच तो अधिकार आहे. असेल त्या कायद्याचा अंमल करणं एवढंच आमच्या हाती. काय
आम्हाला तेच म्हणायचं होतं.
शास्त्री बुवा, स्तब्ध का? बोला.
कटू असलं तरी चिंतो विठ्ठलांनी सत्य सांगितलं आहे.
<laughs> चिंतोपंत, पाहता काय? या दासीची आमच्या महाली रवानगी करा.
ए बटकी, मुकाट्याला चल, नाहीतर केसाला धरून फरफटत न्यावं लागेल. चाल.
खबरदार, कुणी पाऊल पुढे टाकेल तर.
पण वैदी साहेब, दादासाहेबांनी हिला खरीदली आहे. दादासाहेबांच्या मर्जीवरच तिला यापुढे जगावं लागेल.
शास्त्रीबुवांना मर्यादा सांगितली तेवढं खूप झालं.
आ?
आम्ही पेशव्यांच्या पत्नी आहोत. आमच्या खांद्यावरची शाल हिला पांघरली त्याच वेळी आमचं अभय तिला मिळालेलं आहे.
हा आमच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे.
आम्हीही तेच समजतो.
नारायणा, आम्ही हे सहन करणार नाही.
काका, कायद्याच्या बळावर ही प्रतिष्ठा बोलून दाखवताना प्रचलित कायद्यात प्रजा सुखी होत नसेल तर त्यासाठी आम्ही आनंदाने कायदा बनवू. कायदाच हवा. शास्त्री बुवा, हा घ्या आमच्या मुद्रेचा हुकूम. यापुढे आमच्या भूमीत गुलामांचा व्यापार होणार नाही अशी आमची आज्ञा लिहा.
कोऱ्या कागदावर पेशवे राजमुद्रा करू लागले. हद्द झाली. असला पोरखेळ पाहायला आम्हाला उसंत नाही. चिंतोपंत, चला, इथं क्षणभरही थांबण्याची आमची इच्छा नाही.
रघुनाथराव बल्लाळ, खबरदार, एक पाऊल पुढे टाकाल तर. आम्ही म्हणजे दादासाहेब नव्हे. पेशव्यांचा असा उपमर्द करू धजाल तर नातं ध्यानी न घेता जागच्या जागी गर्दन मारली जाईल.
क्षमा श्रीमंत, आम्ही येतो.
मुली, तुझं नाव?
गुणी गुणवंता.
गुणी, आजपासून तू मोकळी आहेस.
सरकार, मी जाऊ कुठं? मला कोणी नाही.
मुली, असं म्हणू नको. तुझ्या पाठीवर यांनी मायेची शाल पांघरली तेव्हाच तुझं पोरकेपण संपलं. त्याच तुझा कैवार घेतील. निश्चिंत मनानं त्यांच्याबरोबर जा. शास्त्री बुवा, तुमच्यामुळे बिचारी विटंबनेतून वाचली.
श्रीमंत, बटकीचा व्यापार बंद झाला याचा आनंद आहे, पण दादासाहेबांना एवढं दुखवायला नको होतं. श्रीमंत, सात्विकतेच्या संतापालाही विवेकाच्या मर्यादा हव्या.
पण त्यांनीच आमचा अपमान.
त्याचा संताप वेगळ्या पद्धतीने व्यक्त करता आला असता श्रीमंत.
रामशास्त्री, तुम्हाला खरं सांगितल्या विना राहत नाही. काकांना पाहिलं तरी आमचा मस्तक शूळ उठतो. आयुष्यभर यांनी दादांना छळलं. दादा गेले.
त्यांनी आता ताईपणा केला म्हणून आपण करणं समर्थनीय नाही. भावने आहारी जाऊन कोऱ्या कागदावर राजमुद्रा देण्यासारखं झालं असतं ते.
शास्त्री बुवा, लोक आम्हाला शीघ्र संतापी, उतावळे, असंयमी समजतात, पण ते तेवढं खरं नाही. आम्हाला खूप भीती वाटते. या नऊ मजली प्रचंड वाड्यात सदैव कुजबूज चालू असते.
सदरेवरच्या जुन्या मुरब्बी माणसांची साशंक नजर आम्हाला छळते. शास्त्री बुवा, रात्री अपरात्री महाली पाल जरी चुकचुकली तरी डोळे खाडकन उघडतात. कोऱ्या कागदावर राजमुद्रा उठवावी तसं हे पेशवेपद आमच्या आजाण जीवनावर मारलं गेलं. हा पेशवे पदाचा तुरा मस्तकी आला आणि त्याचबरोबर आमचे सारे आधार ढासळले, पार कोलमडून पडले. पाच हजार माणसांचा राबता असलेल्या या वाड्यात आम्ही आई विना पोरके, दादा विना एकटे एकटे राहिलो. या एकटेपणाचं भारी भय वाटू लागले शास्त्री बुवा.
श्रीमंत, असं भय व्याकुळ होऊ नका. भावने आहारी जाऊन विचलित होण्याचा, भीतीपोटी संतापण्याचा तुम्हाला अधिकार नाही. आपले बंधू श्रीमंत माधवराव बालवयातच पेशवे बनले. स्वराज्याचं तोरण शिवछत्रपतींनी बालवयातच बांधलं.
ते सामर्थ्य आमचं नाही, पण आज एक स्मरण द्यावंसं वाटतं.
आज्ञा श्रीमंत.
आमचा अधिकार विसरून तुम्ही आम्हाला जवळ घेतलं. थेऊरला दादांच्या अंतकाळी आपण त्यांना वचन दिलं होतं, आठवतं?
श्रीमंत,
त्या वचनाचं विस्मरण होऊ देऊ नका. आम्ही चुकलो तर रागवा, समजावून सांगा, पण आम्हाला टाकू नका. तुम्ही आम्हाला टाकलं तर या नारायणाला राखणार कोणी नाही, कोणी नाही.
श्रीमंत, केवढा विश्वास टाकला श्रीमंत. ही आपल्या मनाची श्रीमंती आमच्यासारख्या सेवकांना कशी पेलावी?
वयाच्या नारायणाची अक्कल ती केवढी. तो शास्त्री सांगणार आणि हे ऐकणार.
दोष नारायणाचा नाही, आपला आहे.
आमचा
हो, माधवाच्या अंतकाळी गारदी घेऊन थेऊरला गेला तेव्हाच ती संधी आली होती.
इतकं सोपं नव्हतं ते. जरा शांतपणे घ्या.
काय म्हटला?
काय काही नाही, असं पहा. अहो पण कसं सांगायचं, थेऊरला तो माधव एवढा बेसावध नव्हता. आम्हीच त्याच्या जाळ्यात अडकलो. संयम राखला म्हणून बरं.
तुम्ही नव्हे, त्यानं. मरता मरता गोड बोलून नारायणाची धोंड गळ्यात अडकवून मोकळा झाला.
वहिनी साहेब, ते माधवराव लाख परवडले हो, पण हे श्रीमंत नुसती आग आग.